राज्यातील कृषी विद्यापीठामधील रिक्त पदे भरण्याबाबतचा मोठा निर्णय जाहीर झाला आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विधान परिषदेत ही महत्त्वाची घोषणा केली आहे. अकोला कृषी विद्यापीठामध्ये एकूण तीन हजार पाचशे पस्तीस पदे मंजूर असून यापैकी तब्बल दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त आहेत. ही सर्व पदे टप्प्याटप्प्याने भरली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. फक्त अकोला नाही तर राज्यातील चारही कृषी विद्यापीठामधील पदे मार्चपर्यंत भरली जाणार आहेत. यासाठी सुमारे अकरा हजार तीनशे पन्नास पदांचा आकृतीबंधाला मान्यता देण्यात आली आहे. भरती प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी वित्त विभागाची मंजुरी घेण्यात येत आहे. वित्त विभागाची परवानगी मिळाल्यानंतर भरती प्रक्रिया अधिक वेगाने होणार आहे. जे विद्यार्थी कृषी वि-, कृषी सेवकचा अभ्यास करत आहेत किंवा कृषी विभागाचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजेच येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये या भरती प्रक्रियेचा मार्ग मोकळा होऊन लवकरात लवकर भरती प्रक्रिया राबवली जाणार.